हर नर्मदे हर, रामकृष्ण हरी. आज तारीख आहे पाच आठ दोन हजार चोवीस. या दिवशी आपला जो पितृपक्षातील सप्ताह होणार आहे त्या सप्ताहाच्या नियोजनासाठी आलेलो आहोत. गुजरातमध्ये रात्रभर प्रवास करून या ठिकाणी श्रावणी पहिला सोमवार या दिवशी आलेलो आहे. काम चालू आहे, सुंदर असं वातावरण आहे. इथे पाठीमागूनच नर्मदा मैया आहे. खूप ठिकाणं बघण्यासारखी इथे आहेत. तर सुंदर असं काम चालू आहे. आपल्याला या ठिकाणी बघायला भेटेल हा कार्यक्रमासाठी हॉल तोपर्यंत तयार होतोय. भव्य दिव्य या ठिकाणी आपला हा बावीस नऊ दोन हजार चोवीस ते एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये याच प्रशस्त हॉलमध्ये नर्मदा पुराण पारायण, संत कथा आणि कीर्तन या ठिकाणी होणार आहे. कीर्तन महोत्सव या ठिकाणी होणार आहे. जसं की या ठिकाणी आता दिसते ती पावसामुळे सर्व व्यवस्था क्लिअर व्यवस्थित चालू आहे. फॅन वगैरे लावणं, सगळ्या ठिकाणी फॅन लागले जाणार आहेत. काही लावलेले आहेत, काम चालू आहे. हे त्यावेळेला काही आगळं वेगळं आपल्याला पाहायला भेटणार आहे इकडे. इथे सर्व रात्री पाऊस होऊन गेलेला आहे. या ठिकाणी सुद्धा एक मंडप असणार आहे. इथे आपल्या कार्यक्रमाची कमान असेल. वातावरण खूप प्रशस्त अशा प्रकारचं या ठिकाणी वातावरण आहे. हे स्वामीजी आहेत. काम अगदी खूप जोमामध्ये चालू आहे. आणि इथे आपला भोजनाचा मंडप आपण टाकणार आहोत. तसे आतमध्ये त्या हॉलमध्ये तर भरपूर सुंदर अशी व्यवस्था आहे. तरी सुद्धा आपण स्वतंत्र जेवणासाठी बैठकीसाठी एक हॉल देणारच आहोत, एक मंडप देणारच आहोत. कमल आहेत, पाण्याची टाकी आहे, खूप सुंदर. विशेष म्हणजे इथे आल्यानंतर हा एरिया एवढा सुंदर आहे की बघण्यासारखे ठिकाणं खूप अप्रतिम इथे आहेत. इथे कंटिन्यू पारायण वगैरे चालू असतात. इथे प्रशस्त हॉल आहे, चेअर वगैरे सर्व व्यवस्था, अगदी बरीचशी कामे अजून चालू आहेत. आपल्याला येईपर्यंत बरंचसं काही आटोपलेलं असणार या ठिकाणी. इथं सुद्धा सुंदर अशी कुटी आहे.
वासुदेवानंद सरस्वती महाराजांचं सुंदर अशा प्रकारचं आसन, भगवान दत्तात्रेय नरसिंह सरस्वती, सुंदर कुटिया आहे. खूप रमणीय ठिकाण आहे. बाकीचे ठिकाण आपल्या सविस्तर आणखी आपण सांगणारच आहोत. इथे जर बघितलं राहणं म्हणजे खूप खर्चाची कामं असतात, पण आपल्याला अगदी निशुल्क रूपामध्ये अत्यंत या ठिकाणी राहण्यासाठी आपल्याला वास्तव्याला नर्मदा किनारे भेटणार आहे. कारण हा एरिया म्हणजे गुजरातमध्ये खूप तसा खर्चिक एरिया आहे. कारण इथे जवळच स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे, सरदार सरोवर आहे, इथून फक्त तीसच किलोमीटर आहे. त्याचबरोबर गरुडेश्वर गरुडेश्वर सुद्धा जवळ आहे. आणि आपण हे जी तीर्थ आहेत ना बघणार आहोत, सर्वजण अगदी येथेच आपल्याला मनसोक्तपणाने हे बघणार आहोत. पारायण करून सगळं अगदी नियोजन त्या पद्धतीमध्ये केलेलं आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टीचा आनंद घेता आला पाहिजे. स्टॅच्यू बघायला जायचं तिथे सुद्धा आनंद घेता आला पाहिजे.
नर्मदे हर. आज आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत हे ठिकाण म्हणजे गुजरात प्रांतामध्ये नर्मदा जिल्हा, तालुका तिलकवाडा आणि तिथून चार किलोमीटर असलेलं हे वासन क्षेत्र. नर्मदा माईच्या किनाऱ्यावरती असे तर अनेक क्षेत्र आहेत. नवे नवे साठ करोड सदुसष्ट हजार तीर्थ आहेत, आपल्याला माहिती आहे. पण सगळे तीर्थ आपल्याला पाहणं शक्य नाहीये. म्हणून जे जे तीर्थ आपल्याला बघता येतील पायी गाडीने, कारण काही काही तीर्थ असे आहेत की आपण पायी परिक्रमेत सुद्धा बघू शकत नाही, गाडीने गेलो तरी बघू शकत नाही. म्हणून अशा ठिकाणी आपण सप्ताहाचं नियोजन केलं की आपल्याला जे तीर्थ अतिपवित्र आहेत, पौराणिक आहेत आणि ते तीर्थ बघायचे आहेत. तसे तर या ठिकाणी म्हणजे वासनला आपण बावीस नऊ दोन दोन हजार चोवीस ते एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जे आपण सप्ताहासाठी इथे येऊ, पारायणासाठी येऊ, तर या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला महाराज काही वेळ देतील. त्यांनी सांगितलं मी तसं दोन तीन दिवस तुम्हाला वेळ देईल, लवकर पारायण आवरून आपण काही वेळेमध्ये दोन तीन दिवस वेगवेगळ्या ठिकाणी तीर्थ बघायला जायचं आहे. आपण स्टॅच्यू बघायला गेलो तर तासन दोन तासामध्ये ते शक्य नाही बघून येणं. म्हणून त्याच परिसरामध्ये शूलपाणेश्वर आहे, त्याच परिसरामध्ये गरुडेश्वर आहे, तर हे तीर्थ त्या वेळेमध्ये झाले पाहिजे. स्टॅच्यू बघायला घेतलं गेलो तर आणखी तिथं काही आहेत बघण्यासारखं, तर त्या ठिकाणी गेलात तर तिथं पण जास्त वेळ जाऊ शकतो. म्हणून तेवढेच तीर्थ एका दिवसामध्ये बघायचे. बाकी आपण या बाजूला म्हणजे नर्मदा माईच्या पश्चिम बाजूला गेलो तर तिकडे आपल्याला कुबेर भंडारी आहे, तिलकवाडा आहे, पुढे गेल्यावर पोईच आहे म्हणजे नीलकंठ धाम आहे, असे तीर्थ, आणखी कुंभेश्वर आहे. पण हे तीर्थ बऱ्याच जणांनी बघितलेले आहेत. त्याच्याही पेक्षा वेगळे तीर्थ म्हणजे उत्तर वाहिनीच्या किनाऱ्यावर जे येतात, कारण आपण आता आम्ही उभे आहोत हे उत्तर वाहिनीच्या पूर्व तटावर आहोत. कारण हा तट म्हटलं तर हा अतिविशेष तट आहे. या तटावर येणं म्हणजे हा उत्तरही तट आहे आणि हा पूर्वही तट आहे, हे विशेष आहे. म्हणून इथं आपल्याला पितृ पंधरवाड्यामध्ये जास्त पुण्य भेटणार आहे. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी पलीकडच्या बाजूला रामानंदी आश्रम आहे, तपोवन आश्रम आहे, मांगरोल आहे की ज्या ठिकाणी मंगळ ग्रहाने तपश्चर्या केली. तिथेच पलीकडे धनेश्वर आहे म्हणजे धनदेश्वर, लुंकेश्वर आहे, जटेश्वर आहे. त्याच्या कथा तुम्हाला आपण सप्ताहाच्या वेळेस सविस्तर सांगितल्या जातील. आणि पुढे रामपुरा आहे की जिथे नर्मदा परिक्रमा म्हणजे उत्तर वाहिनीची प्रदक्षिणा करत असताना त्या ठिकाणावरून मैया पार केली जाते, तर ते रामपुरा ठिकाण आहे. तर तिथं मोक्ष स्मशान असं त्या ठिकाणाला म्हटलं जातं. या परिसरामध्ये चाळीस पन्नास किलोमीटर पर्यंत कुणीही मनुष्य मेला तर त्या ठिकाणी जाळण्यासाठी आणतात की तिथं मोक्ष भेटतो, कारण तिथं किडी मोकोडी संगम आहे, ते तुम्हाला बघता येईल. आणखी पुढे गेलं तर पुढे त्या ठिकाणी आपण पायी परिक्रमेत सुद्धा बरेच परिक्रमावासी किनाऱ्याने खालून निघून जातात. आणि वरती एक इंद्रवर्णा म्हणून ठिकाण आहे. तुम्ही <clears throat> जे गायकवाड बाबा आहेत तर त्यांची रेकॉर्डिंग जर ऐकली असेल तर त्याच्यामध्ये ते इंद्रवर्णाचा उल्लेख आहे. इंद्रवर्णा म्हणजे त्या ठिकाणी इंद्राने आणि वरुणाने त्या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे. त्या ठिकाणी प्रत्यक्ष अश्वत्थामा येत असतो असं ते ठिकाण आहे. त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला आम्ही पाठवणार आहोत मुद्दामून की तुम्ही ती गाडी नाही बघू शकत नाही आणि बस नाही बघू आपल्या पायी बघू शकत नाही. अशा ठिकाणी तुम्ही छोटी गाडी घेऊन तिथं दर्शन करू शकता. कुठे भांड जे ठिकाण आहेत तर त्यामध्ये इंद्रवर्णा हे सुद्धा अतिविशेष ठिकाण आहे. आणखी बरेच ठिकाणं आहेत, तर सगळे ठिकाणं महाराज तुम्हाला त्या गाडीवाल्यालाच सांगून देतील की एवढे ठिकाणं तुम्ही आज या लोकांना दाखवून आणायचे असं ते सांगून देतील. त्या दिवशी तुम्हाला तेवढे तीर्थ बघायला भेटतील. म्हणजेच अतिविशेष हा पर्व काळ आहे की या पर्व काळामध्ये आपण नर्मदा माईच्या किनाऱ्यावरती, कारण आता तेवढा वेळ नव्हता मला बोलायला, पण तरी सुद्धा मी बोलते आहे दोन मिनिटांमध्ये की बऱ्याच लोकांनी प्रश्न केला की पितृ पंधरवड्यामध्ये तुम्ही सप्ताह काढला, मग आम्हा आमच्या घरी पित्र असतील तर आम्ही काय करायचं? अरे घरी तर आपण दरवर्षीच पित्र घालतो, पण आपल्याला काय माहिती त्यांना मोक्ष भेटला की नाही, ते आपल्या घरी जेवायला आले की नाही. आपलं चालूच आहे सगळं श्रद्धेने, ते करायचं असतं. पण ज्यांचे घरी असताना पितृ तर्पण वगैरे होऊन जाईल ती गोष्ट तर ठीक आहे, पण ज्यांना ज्यांचं इकडं आल्यावर बावीस नऊ ते एकोणतीस नऊच्या या कालावधीमध्ये जर कोणाचे पित्र असतील तर त्या कालावधीमध्ये तुम्ही इथं अन्नदान करून आपल्या सप्ताहामध्ये अन्नदान करून महाराजांकडे रितसर तसा फोन करून तुम्ही नावनोंदणी करू शकता की आम्हाला त्या कालावधीमध्ये आमचे पित्र आहेत तर त्या दिवशी आम्हाला अन्नदान करायचं आहे किंवा नाश्ता द्यायचा आहे, पितरांच्या नावाने काही चहा वगैरे द्यायचा, असं तुम्ही काही करू शकता. आणि तर्पणाची व्यवस्था सुद्धा नर्मदा माईची हे, कारण हे दोन तट आहेत, एकाच तटाला दोन नावं आहेत, एक पूर्व आणि एक उत्तर. तर या तटावरती पितृ तर्पण तुमचं केलं जाईल. म्हणजेच या ठिकाणी महाराजांनी तशी सुद्धा व्यवस्था केलेली आहे. कारण बऱ्याच दिवसापासून जसा आपला अधिक मासामधला सप्ताह झाला, म्हणजे आता दोन चार दिवसांनी एक वर्ष होईल त्या सप्ताहाला, तशी महाराजांची तयारी चालू आहे. कारण बऱ्याच भाविकांनी सांगितलं आणि त्याच वेळी सांगितलं की वर्षातून एकदा नर्मदा माईच्या किनाऱ्यावर आम्हाला घेऊन जात जा, म्हणून फक्त तेवढ्यासाठी, बाकी सगळं काम धंदा सोडून फक्त तेवढ्यासाठी हा प्रयत्न चालू आहे की सगळ्यांनाच या ठिकाणी आनंद लुटता आला पाहिजे. म्हणून आपण या सप्ताहाचं नियोजन या ठिकाणी केलं, कारण हे सगळं निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्ही शहर बघितले, कारण हा सप्ताह आपण शहराच्या ठिकाणी सुद्धा करू शकत होतो, गरुडेश्वर असेल, तिलकवाडा असेल, त्या ठिकाणी सुद्धा करू शकत होतो. पण या निसर्गाच्या सानिध्यात सगळ्यांना राहायला भेटत नाही. खेड्यातल्या लोकांना भेटत असेल, पण शहरी भागामध्ये एवढं निसर्ग आणि नर्मदा माईच्या साक्षीने किंवा नर्मदा माईच्या कुशीमध्ये राहायला आपल्याला एवढा काळ भेटणार आहे. म्हणून या ठिकाणी नर्मदा माईच्या मध्ये गेलं तरी तिथे सुद्धा घाट नाहीये, अगदी सपाट रस्ता आहे आणि नर्मदा माई सुद्धा अगदी अशी उथळ आहे. त्या ठिकाणी सगळे मोठे मोठे खडे दगड आहेत, म्हणून तिथं सुद्धा खूप आनंद वाटतो स्नान करण्यासाठी. म्हणून अशा ठिकाणी आपण या सप्ताहाचं नियोजन आयोजन करतो आहोत. तर पुढची जी माहिती असेल ते महाराज सांगतील, मी थांबते. नर्मदे हर.
खरं तर या ठिकाणी हे नियोजन करताना सर्वांचाच त्याच्यामध्ये सहभाग असावा, म्हणून आपण प्रत्येकाला नावनोंदणी ठेवलेली आहे. म्हणजे नाव नोंदणी केल्यानंतरच आपण सहभागी व्हावं, कारण आपल्या कार्यक्रमामध्ये कुठल्या प्रकारची कमतरता भासू नये किंवा कुठल्याही प्रकारची अव्यवस्था तुमची होऊ नये याच्यासाठी आपल्याला नाव नोंदणी केल्या केल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये प्रवेश घेता येईल. कारण ठिकाण तसं आहे म्हणून आपल्याला सगळ्या खर्चाच्याही काही बाजू आहेतच मोठ्या मोठ्या, आणि कारण एरियाच तसा आहे हो. कारण बघण्यासाठी तुम्ही आताच ऐकलं का, जर जवळच पाहिलं तर त्या ठिकाणी नीलकंठ धाम आहे, अगदी स्वर्गामध्ये गेल्याचा आनंद त्या ठिकाणी भेटतो. असं सुद्धा तुम्हाला पाहायला भेटणार आहे की जे परिक्रमामध्ये येतात त्या भाविकांना आपण त्या ठिकाणी घेऊन जात असतो. असं वाटतं की बस इथे आलो तरी सप्ताहाचा आपल्या सार्थक झाला, अशा प्रकारचे ते ठिकाणं असे खूप आहेत. कुबेर भंडारी आहेतच आहे, खूप असे ठिकाण आपल्याला बघायचे आहेत. म्हणून प्रत्येकाने दिलेल्या नंबरवरती आपल्याला नाव नोंदणी करूनच त्या ठिकाणी सहभागी व्हायचं आहे. दुसरी गोष्ट की आपल्याला <clears throat> अनेक प्रकारच्या सेवा आहेत, तर त्या सेवेमध्ये आपण सहभागी होऊ शकता. कुणाला चहाचं चहा द्यायचा असेल, कुणाला अन्नदान द्यायचं असेल, कुणाला दुधाची सेवा द्यायची असेल किंवा कुणाला जारच्या पाण्याची व्यवस्था द्यायची असेल, स्वतंत्र पंक्ती तीन चार चौघामध्ये आपण चौघा चौघामध्ये पण पंक्ती आपण देऊ शकता, काही अडचण नाहीये. कारण खर्च कधी मोठा असतो म्हणून घाबरून जायचं नाही. तर आपण त्या ठिकाणी आम्ही तुमच्या जोड्या लावून देऊ. त्या पद्धतीने ज्यांच्या पंक्ती आहेत त्यांचा आपण संकल्प त्या ठिकाणी सोडत जाणार. ज्यांची पित्र असतील त्या पद्धतीने त्यांचं व्यवस्थित केलं जाईल. फोनवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता, सगळे संपर्क नंबर आहेतच आहे. कारण खर्चाशिवाय कुठल्या बाजू होत नाही, म्हणून ज्यांना स्वइच्छेनं, कुणालाही त्या ठिकाणी जबरदस्ती नाही, ज्यांना पुण्य कमवायचं आहे, पुण्य संचय हवा आहे, त्या सगळ्याच भाविकांनी आपण संपर्क करू शकता आणि त्यानुसार आपल्या कार्यक्रमाचं हे नियोजन होईलच. कारण इथे जर बघितलं तर सर्व व्यवस्था आहेत. आणखी पुढे दाखवतोय तुम्हाला टॉयलेट बाथरूम अगदी जिथले तिथे येथेच
किचन वगैरे पण
किचन वगैरे सर्व तुम्हाला मी दाखवत आहे. इथे सुंदर पाण्याचे वगैरे भांडे धुवायची सर्व व्यवस्था आहे. खूप जोमामध्ये काम चालू आहे. या बाजूला किचन आहे. नर्मदे नर्मदे. हे पडची सुद्धा तयारी होते, ते पूर्णपणे झाकलं जाणार आपल्याला येईपर्यंत. इथं ताटं धुण्याची सुद्धा सुंदर व्यवस्था आहे. भरपूर नळ या ठिकाणी आहे. तुम्ही म्हणाल हे आंघोळीचे आहे का, हे ताटं धुवायला एवढी व्यवस्था आहे. हातपाय आपण या ठिकाणी धुवू शकता. इथं गरम पाण्याची पण व्यवस्था सगळ्याला भेटेल असं नाही, जसं प्रसंग असेल त्यानुसार हा बंब तर चालूच असतो. चला पुढे. पण हे बंब जरी चालवायचं म्हटलं तर आपल्याला सहकार्याची गरज आहे, कारण तो बंब म्हणजे असं तसं चालत नाही, त्याला सरपणाची व्यवस्था लागते. त्याचबरोबर लेडीज जेंट्स टॉयलेट बाथरूम अगदी अलग अलग आहे. आता जेंट्स टॉयलेटमध्ये जाऊन दाखवतो, म्हणजे सगळी व्यवस्था सारखीच आहे दोन्ही बाजूची.
तिथूनच घ्या.
इकडच्या बाजूला महिलांचा आहे, इकडच्या बाजूला पुरुषांचा आहे. आणि किती पाऊस झाला तर या ठिकाणी सुद्धा चिखल होत नाही अशी ही जागा आहे.
हे पण दाख.
इथे सुद्धा हॉल आहे. व्यवस्था कुठलीच कमी नाही, भरपूर आहे. फक्त आपल्याला यायचं आणि या ठिकाणी आनंद लुटायचा आहे. सर्वांना आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी यायचं कसं, प्रत्येक ठिकाणावरून बसची व्यवस्था आहे. मला वाटतं आपल्या महाराष्ट्र शासनाच्या पण बस गुजरातमध्ये येतात, प्रत्येकाने चौकशी करा.
गुजरात म्हणजे बडोद्याला.
म्हणजे गुजरातमध्ये म्हणजे बडोद्याला येत असतात, तर बडोद्याला बडोद्यावरून आपल्याला मेन यायचं तिलकवाड्याला.
तिलकवाड्याला आलं म्हणजे त्या ठिकाणाहून आपल्या लक्षात येईल आपल्याला कुठे जायचं. आणि आम्ही तुमच्या अगोदर इथे हजर आहोत, कारण आम्ही वीस तारखेलाच आम्ही महाराष्ट्रामधून निघणार आहोत. एकवीस तारखेला आम्ही या ठिकाणी हजर असणार आहोत बाकीची व्यवस्था बघायला. आणि तुम्हाला सर्वांना एकवीस तारखेला म्हणजे एकवीस नऊ दोन हजार चोवीस या दिवशी प्रत्येकाला सर्वांना तुम्हाला या आश्रमामध्ये संध्याकाळी हजर व्हायचं आहे. तुम्ही बडोद्यावरून तिलकवाड्याला यायचं, बडोद्याला आलात की बडोद्यावरून सांगायचं आम्ही निघालो, किंवा जर व्यवस्था नसेल तर मला फोन करा, तुमची गाडीची पण व्यवस्था करून देईल तुम्हाला मी, कारण माझ्यापर्यंत दिवसभर तुम्हाला मग टेन्शन राहणार नाही.
रेल्वेच
रेल्वेचं सुद्धा आहे, बडोद्याला येणाऱ्या डायरेक्ट रेल्वे आहेत. बडोद्यावरून बडोद्याला आलात की तुम्हाला असं वाटलं आणखी रेल्वेना पुढे जायचं एकता नगरला म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटी त्या ठिकाणी सुद्धा रेल्वे येते, तिचे सुद्धा टायमिंग आहे, तेच त्या टायमिंग बघून आपण तिथे येऊ शकता. तिथून तिलकवाड्याला यायचंय, म्हणजे कसंही आलं तरी तुम्हाला तिलकवाड्याला यायचंय हे महत्वाचं आहे. कारण तिलकवाडा हा तालुका आहे आणि या तालुक्याच्या अगदी चार ते पाच किलोमीटर अंतरावरतीच आपल्या इथे आश्रमाचं ठिकाण आहे. इथे आपला सप्ताह होणार आहे. हा सप्ताहाची सगळं नियोजन तुम्हाला माहितीच आहे. रोज आपल्याला नर्मदा पुराण ओवीबद्ध आहे, ओवीबद्ध नर्मदा पुराणाचं पारायण होणार आहे, कारण ते पहिल्यांदाच आपल्याकडे उपलब्ध होत आहे. दुपारी संत कथा, संत कवी महिपती महाराज भक्तिविजय ग्रंथातील त्यांनी जे लिखित केलेल्या ज्या संतांचं चरित्र आहे त्या चरित्राच्या कथा होतील आणि संध्याकाळी महाराष्ट्रीयन पद्धतीने हरिकीर्तन या ठिकाणी आपली मराठी भाषेमध्ये होणार आहेत. हे सगळं नियोजन इथे आपलं खूप सुंदर आपल्याला करायचं आहे आणि खूप आनंद आपल्याला मागच्या वर्षासारखा लुटायचा आहे आणि सगळ्यांच्या आग्रहास्तव आपण हे केलेलं आहे. कारण सगळ्यांचं म्हणणं आलं की आम्हाला आनंद हा एक वर्षातून एकदा तरी नर्मदा किनारी निवांत राहायला भेटलं पाहिजे आणि कमी खर्चामध्ये. तर आपण आता मागच्या वर्षी आपण वैयक्तिक त्या ठिकाणी खर्च बराचसा केला त्या ठिकाणी काही, पण लोकांनी सांगितलं की नाही महाराज प्रत्येकाला आम्हाला सप्ताह आमचा वाटला पाहिजे, कारण आम्ही तुमच्या आहेत तर मग तुम्ही आणि आम्ही वेगळं नाही, तर आमचं प्रत्येकाला आपला सप्ताह वाटला पाहिजे. म्हणून आपण या ठिकाणी अकराशे रुपये त्या ठिकाणी देणगी ठेवलेले आहेत. ते करून म्हणजे आपल्याला म्हणजे आम्हाला सुद्धा वाटणार नाही की आम्ही तो सप्ताह केला आणि वाटला पण नाही पाहिजे. म्हणजे सगळ्यांचा त्याच्यामध्ये सहयोग राहील. आणि अन्नदान हे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, पंक्ती वगैरे ज्यांना ज्यांना जी सेवा करायची ती स्व सेवा सुद्धा आपण स्वतंत्र करू शकता. ज्यांची पंगत असेल चौघामध्ये चौघा जणांमध्ये आपण पंगत देऊ शकता. मग त्या पंक्तीचा संकल्प विधिवत आपल्या ठिकाणी सोडला जाणार आहे. याची प्रत्येकाने संकल्पना ध्यानात घ्यायची आहे. म्हणून नाव नोंदणी करूनच आपण या सप्ताहामध्ये सहभागी व्हायची आपली कळकळीची विनंती आपल्याला राहणार आहे. नर्मदे हर. दुसरी गोष्ट अशी की चटाईत आपल्या आहेत, आपण बाकीची व्यवस्था केली आहे, पण काही भाविकांना असं वाटतं की आम्हाला गाद्या हव्यात.
चटाई तर राहतीलच
जर गाद्या जर कोणाला हव्या असेल तर जास्त खर्च नाही, त्याचा दहा एक रुपये खर्च असेल, दहा पंधराच्या आसपास येऊ शकतो, जास्त नाही येणार रोज.
रोज रोज
तर त्यांनी तशी कल्पना द्यायची, आम्हाला गादी हवी महाराज आमच्या नावची सांगा, त्यांची फिक्सच म्हणजे कसं त्या ठिकाणी मला व्यवस्था पण तुमची त्या ठिकाणी करता येईल, कारण एवढ्या जणांना आपल्याला प्रत्येकाला गाद्या पुरवणं अशक्य राहील.
असं फिक्स सांगा ना डायरेक्ट.
पण जर प्रत्येकाने त्याचा जर चार्ज रोजचा दिला तर तुम्हाला त्याचा त्या गाद्या भेटून जातील. म्हणजे दहा रुपये कदाचित रोज असेल, जास्त नसणार आहे, लय झालं तर पंधरा पण दहा शक्यतो असेल असा अंदाज आहे, तरी मी चौकशी करेल. पण त्या पद्धतीने तुम्ही त्या गादीचा आठ दिवसाचा खर्च त्या ठिकाणी आपण देऊ शकता. ज्यांची नावं मी लिहून घेणार त्यावेळेला आणि त्या पद्धतीने नावं घेऊनच त्यांना त्या गाद्या वाटल्या जातील त्यावेळेला, अशी पण व्यवस्था आपण इथे ठेवणार आहे. आणि चटाई तर कंपल्सरी प्रत्येकासाठी पूर्ण हॉलमध्ये, फार मोठा हॉल आहे, तुम्ही पाहिला, पूर्ण याच्यामध्ये सगळं डिझायनिंग वगैरे सर्व त्या चटाई आपण अंथरणारच आहे, पण त्याच्यावरही आणखी आणखी जर गाद्या हव्या असेल तर त्याची व्यवस्था आपण तशी करणार आहे. इकडे सुद्धा एक हॉल आहे. काय नाही. स्वामी जे आहेत, मेन स्वामीजी ते असतात, यांच्याच आधिपत्याखाली सर्व चालतं. अगदी महाराष्ट्रीयन शरीर आहे आणि सा साधू संत महात्म्यांना कधी त्यांचं विचारायचं नसतं नाव. मी पण आतापर्यंत कधी त्यांच्या त्या संबंधाने बोललो नाही आणि आपण जरी आपले भाविक आल्यानंतर तर साधूंना गाव नाव कधीच विचारायचं नसतं. ही मात्र आपल्या नेहमीची परंपरा आपण सर्वांनी ध्यानात ठेवायची आहे. इकडे सुद्धा एक हॉल आहे.